Surya Varta news.
Chhatrapati संभाजीनगरचे निवासी उपजिल्हा अधिकारी विनोद खिरोळकर यांच्या घरी सापडले मोठे घबाड. छत्रपती संभाजीनगरचे तिसगाव परिसरातील 6 एकर 16 गुंठे वर्ग 2ची जमीन वर्ग 1 मध्ये रूपांतर करण्यासाठी निवासी उपजिल्हा अधिकारी विनोद खिरोळकर आणि महसूल सहाय्यक दीपक त्रिभुवन यांनी तब्बल 41 लाखांची मागणी केली होती. त्यातील 23 लाख त्यांनी अगोदरच घेऊन ठेवले होते आणि उर्वरित 18 लाखांपैकी 5 लाखांची लाच काल स्वीकारताना लाचलुचपत विभागाच्या पथकाने रंगेहात त्यांना पकडले. खिरोळकरांच्या घरातून एकूण 67 लाखांची संपत्ती जप्त. कारवाई दरम्यान खिरोळकर यांच्या केबिनमध्ये 75,000 रुपयांची रोख रक्कम, आयफोन आढळला. त्यानंतर खिरोळकरांच्या घराची पोलिसांनी झडती घेतली. या 13 लाख रुपयांची रोख रक्कम, सुमारे 51 लाखांचे 589 ग्रॅम सोने, 3 किलो 553 ग्रॅम अशी सुमारे 3,40,000ची चांदी जप्त करण्यात आली. रात्री उशिरापर्यंत छत्रपती संभाजीनगरचे निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर यांच्या घराची पोलिसांकडून झडती सुरू होती. अशाच पुढील महाराष्ट्रभरातील घडामोडी पाहण्यासाठी सूर्यवार्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. पाहत रहा सूर्यवार्ता न्यूज.